वसमत परिसरातील पूर्णा सहकारी साखर कारखाना इथं जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व मान्यवर मंडळी तसंच समाज बांधव नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वप्रथम आज महा जगज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वांना शिवा संघटनेच्या राज्य शाखेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवा संघटनेच्या वतीनं दोन हजार दोन मध्ये महात्मा बसवेश्वर जयंती ही शासकीय पातळीवर करण्यासाठी शासनाला भाग पाडलं आणि तेव्हापासून आजपर्यंत महात्मा बसवेश्वर जयंती ही MAHARASHTRA भर हर्षोल्लासात साजरी होते आहे. शिवा संघटनेच्या वतीनं सुरुवातीला महात्मा बसवेश्वर जयंती ही अक्षय तृतीयेच्या दिवशी एक दिवसच साजरी न करता एक पंधरा दिवस पंधरवाडा साजरा करण्याला सुरुवात केली. परंतु MAHARASHTRAभर फिरत असताना धोंडे सरांना पंधरा दिवसाचा सुद्धा वेळ कमी पडू लागला. त्यामुळं आज MAHARASHTRAभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंती ही दुई पंधरवड्यामध्ये साजरी होती आणि सुरुवात शिवा संघटनेच्या वतीनं एका ठिकाणी करून समारोह एक महिन्यानंतर महात्मा बसवेश्वर जयंतीचा हे केला जातो. आणि आज आपण पाहतो आहोत की महात्मा बसवेश्वरांचे विचार हे तळागाळात वीरशैव लिंगायतच समाज नाही तर सर्व समाज बांधवाबाबत पर्यंत ते जे महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकामध्ये काम केलंय, स्त्री समानता असेल, पुरुष समानता असेल किंवा जातीभेद नष्ट करण्याचं काम असेल किंवा या जगाच्या पाठीवर सर्वात पहिली लोकशाहीची स्थापना असेल, हे सगळे कामं महात्मा बसवेश्वरांनी आपल्या कार्यकाळामध्ये केलेले आहेत आणि ते समाज सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवून त्याचा आपल्याला आस्वाद घेता यावा या उद्देशानं शिवा संघटनेच्या वतीनं हे महात्मा बसवेश्वर जयंती दुई पंधरवाडा साजरा करण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या बाभुळगाव वसमत पूर्णा सहकारी साखर कारखान्यावर सुद्धा आपल्या वसमत वसमत तालुक्यातील एकलारे महादेव एकलारे आप्पा हे यांच्या माध्यमातून आज बाभुळगावमध्ये महात्मा बसवेश्वर यांची आठशे त्र्याण्णवी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि पुनश्च एकदा महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA, जय शिवा.